अनेक मान्यवरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, शहर अध्यक्षांच्या वतीनं, आम्हा सर्वांच्या वतीनं या मान्यवरांचं स्वागत करतो आणि निश्चितपणे याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद ही वाढलेली आहे, शक्ती ही वाढलेली आहे आणि त्याचा उद्याच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवारांना विजयी करण्याच्या करता मदत झाल्याशिवाय राहणार नाही याबद्दलचा पण विश्वास व्यक्त करतो. बरोबर, आता सोशल मीडियाचे दिवस आहेत. आता पूर्वीच्या पेक्षा निवडणुकीचा प्रचार आणि त्याची रणनीती, त्याच्यामध्ये मतदारांच्या पर्यंत पोहोचण्याच्या करता आपल्या पक्षाची भूमिका ही व्यवस्थितपणे त्या ठिकाणी कशी मांडता येईल याबद्दलचा जो प्रयत्न सर्वच राजकीय पक्ष करतात, त्याच्यामध्ये आम्ही एक कंट्रोल रूम केलेली आहे. कोणी त्याला वॉर रूमचं नाव देतो, परंतु आम्ही वॉर करायला काही चाललो नाही, आम्ही आपलं कंट्रोल रूम या नावाने त्याला ओळखतो आणि तिथं पण आमची मुलं मुली यंग टीम अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. कृष्णकांतजी कुदळे असतील, त्याच्यामध्ये अभय मांढरे असतील, बाकीचे माझे सगळे सहकारी असतील, स्वतः वंदनाताई असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहरामध्ये कार्यकारिणीमध्ये काम करणारे इतर मान्यवर असतील, या सगळ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांनी हे कार्यालय होण्याच्या करता मदत केली. जरी बंडू गायकवाड हे काँग्रेस पक्षामध्ये होते, तसं बघितलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रपणे काम करत होता, परंतु निवडणुकीच्या निमित्तानं कधी काही जणांना एखाद्या नेत्याचं नेतृत्व योग्य वाटलं तर ते आपली भूमिका त्या बाबतीमध्ये बदलतात आणि त्याच्यामुळे राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांचं आज जनमानसामध्ये असणारं काम आणि त्यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेची असणारी अढळ श्रद्धा ती लक्षामध्ये घेऊन बंडू गायकवाड आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्या सहकाऱ्यांनी त्याच्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मला बंडू गायकवाडांचे मी जरी मागे पालकमंत्री असताना किंवा इतर काही वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं उपमहापौर किंवा नगरसेवक म्हणून भेट त्या ठिकाणी व्हायची आणि कधी जरी ते वेगळ्या पक्षात असलो, आम्ही वेगळ्या पक्षात असलो, तरी शेवटी समविचारी हाच आमचा मूळ गाभा होता आणि सेक्युलरवाद, त्याच्यामध्ये सर्व धर्म समभाव हीच भूमिका आमची सर्वांची होती. आणि त्यामुळं एक तर पहिलीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद त्या परिसरामध्ये होती, परंतु ताकद असताना पण मागच्या वेळेस मुंढव्याच्या परिसरामध्ये स्वतः आमचे बंडू गायकवाड त्या ठिकाणी निवडून आलेले होते, चंचला त्यांच्या जोडीला त्या ठिकाणी होत्या आणि आज ते आल्यामुळं तिथं सर्वांनाच त्यांचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्या काही एकट्याच प्रभागामध्ये नाही तर त्याच्या अनेक आजूबाजूच्या देखील प्रभागामध्ये त्यांचा उपयोग किंवा अब्दुल बागवान बाकीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचा उपयोग देखील अलीकडच्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला होईल. लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे आपले उमेदवार जाहीर करेल. वंदनाताई आणि काँग्रेसच्या शहर अध्यक्ष यांची चर्चा चालू आहे. काल पण आम्ही त्याच्याबद्दल काही चर्चा केली आणि वंदनाताई आज आता त्यांच्याशी बोलतील. आमचा प्रयत्न की या संदर्भामध्ये जर कुठेतरी दोघांचा सन्मानपूर्वक जागा वाटप होऊन दोघंही पक्षातले प्रमुख मान्यवर आणि कार्यकर्ते त्यांचं समाधान होत असेल तर त्याच्यामध्ये 2 दिवसात तो निर्णय व्हावा, जेणेकरून 27 तारखेपासून या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि शेवटच्या तारखेला 3 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत एबी फॉर्म द्यायचे. यावेळेस नेहमीच्या पेक्षा फॉर्म भरण्याची जी पद्धत आहे ती थोडीशी किचकट आहे, थोडीशी बारकाईनं त्याच्यात लक्ष देऊन फॉर्म भरण्याची गरज आहे. एक चांगल्या पद्धतीनं अधिक पूर्ण बहुमत यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावं ही माझी या निवडणुकीच्या निमित्तानं पुणेकरांना विनंती राहणार आहे. नागरिकांना तशा पद्धतीनं मी त्या ठिकाणी आव्हान करू इच्छितो. पुन्हा एकदा बंडू गायकवाड, अब्दुल बागवान, इम्रान शेख, बाकीच्या सगळ्या त्यांच्याबरोबर आलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि बंडूजी, अब्दुलजी, इम्रानजी, नवाजजी, इम्तियाजजी, अनवरजी, इब्राहिमजी, शक्तीजी सगळ्यांना सांगतो की अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठेही तुम्हाला वेगळी दुजेपणाची वागणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आम्हा लोकांच्याकडनं कुणाकडनं होणार नाही. अतिशय सकारात्मकच भूमिका ही आमची सगळ्यांची राहील आणि या पद्धतीनं आपण आपली सर्वांची उद्याची वाटचाल चालू ठेवूया.